त्याला फाशीचीच पाहिजे याची मागणी आपण यापुढे सगळ्यांनी लावून धरली पाहिजे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की समाजामधल्या ह्या ज्या विकृती आहेत त्या नाहीशा झाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी आपण देखील समाज प्रबोधनाचे कार्यक्रम वेगवेगळ्या समाजाने घेतले पाहिजेत. या तरुण वयस्क मुलांना या जे काय आहेत त्यांना सांगितलं पाहिजे की बाबा, आपण ज्या वेळेस आपली माता भगिनी रस्त्यावर असते, ती कुणाची तरी आई असेल, कुणाची तरी बहीण असेल, ते कुणाची तरी बाल असेल, मुलगी असेल, तिच्याकडे वाईट नजरेने आपण पाहिलं नाही पाहिजे. आणि समाजामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने हे पाळलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण आपल्या मुलांना, आपल्या ज्या काही भाऊ असतील त्यांना सांगत नाही, तोपर्यंत अशी देखील विकृती समाजामधून नाहीशी होणार नाही. हे आपण समाज प्रबोधन प्रत्येक कार्यकर्त्यांनी करण्याची गरज आहे की रे माता भगिनी, तुमची मुलगी, कोणती बहीण असेल, रस्त्यावर दिसली की तिच्याकडे वाईट नजरेने बघण्याचं आपण थांबवलं पाहिजे. एखादी महिला तुम्हाला रस्त्यामध्ये दिसली, एखादी मुलगी रस्त्यामध्ये एकटी दिसली आणि तिने तर संध्याकाळचं बाहेर पडायचंच नाही. म्हणजे UP Bihar सारख्या घटना ज्या ठिकाणी रात्री संध्याकाळ झाली की महिला बाहेर पडत नाहीत, त्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घटना घडायला लागल्या आहेत. एक महिला, एक स्त्री, एक मुलगी रस्त्यावर एकटी पडायचं बाहेर पडलं की तिला भीती वाटते, संध्याकाळचं तर सोडूनच द्या. आपण या ठिकाणी सरकार सांगत असतं की आमच्या आया बहिणी या रात्री 12 वाजता देखील सुरक्षित पोहोचतील. आम्ही 112 नंबरचा नंबर हे केलेला आहे, ती महिला सुरक्षित राहील. माझा पोलिसांना विचार आहे, कोणती महिला, कोणती मुलगी रात्री 12 वाजता सुरक्षित राहू शकते याचा आम्हाला त्यांनी हमी द्यावी. कुठली एक महिला, एक मुलगी तिच्यामध्ये सुरक्षिततेचं वातावरण तुम्ही निर्माण केलंय का? कुठलीच महिला, कुठलीच मुलगी रस्त्यावर बाहेर पडू शकत नाही. अहो शोकांतिका आहे, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाईट वाटतं. 2 वर्षाची मुलगी, बाळ, 2 वर्षाचं बाळ तुम्हाला कळत नाही, 7 वर्षाची महिला तुम्हाला कळत नाही. एवढे तुमचे संस्कार झालेत कसले? म्हणजे स्त्री केवळ उपभोगाचं साधन, स्त्रीला केवळ उपभोगाचं साधन समजलं जातं तुम्ही. अत्यंत निंदनीय घटना घडलेली आहे. 2 वर्षाची मुलगी, मला वाटतं एखाद्या सवर्ण समाजाची मुलगी असते तर आतापर्यंत कॅन्डल मार्च निघाले असते, आतापर्यंत कॅन्डल मार्च निघाले असते, सोशल मीडियावर सगळ्याकडे त्याचा हे झाला असता, गवगवा झाला असता. परंतु आपण एखाद्या स्त्रीवर अन्याय अत्याचार होताना तिला देखील जातीच्या चष्म्यातून पाहतो, ही सगळ्यात मोठी शंका आहे, शोकांतिका आहे. वेदना माझ्या ज्या आहेत मी त्या थांबवतो. या ठिकाणी विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
यानंतर माननीय नगरसेवक अविनाशजी बागवे साहेब हे आपल्याला समारोपाचं भाषण करतील.